I News.
devmamledar Yashwantrao महाराजांच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने कांक्रिया मेडिकलतर्फे यात्रेत सहभागी होणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोफत रक्त तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच विविध आजारांबाबत तज्ज्ञांकडून आरोग्यविषयक सल्ला देण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. महाराजांच्या सेवाभावाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून किंचितसा का असेना आपला सहभाग असलाच पाहिजे या उद्देशाने हे विशेष तपासणी शिबिर यात्रेच्या समारोपापर्यंत सुरू राहणार आहे. या शिबिराचा लाभ ग्रामीण भागातील सर्व वयोगटातील नागरिकांनी घ्यावा, विशेषतः ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनींनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन वेलनेस कांक्रिया मेडिकलचे संचालक दिनेश कांतीलाल कांक्रिया यांनी केले आहे. या उपक्रमामुळे यात्रेत येणाऱ्या भाविकांना आरोग्याची तपासणी व मार्गदर्शन एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असून नागरिकांमध्ये या उपक्रमाचे स्वागत करण्यात येत आहे.
नमस्कार, मी Dinesh Kantilal Kankariya, wellness for your Kankariya medical Satana. मी आज तुम्हाला छान अ, अशी माहिती, एक छोटीशी माहिती देण्यासाठी सांग आज इथे उपस्थित आहे. आज आपल्या महाराजांचा यात्रा उत्सव जो झाला आणि त्याच्यानंतर जो अ, यात्रेचा रिस्पॉन्स आहे ते पाहून कांकरिया परिवार, कांकरिया कलश परिवाराने आज आपल्या यात्रा उत्सवानिमित्त एक हिमोग्लोबिनचा कॅम्प महाराजांच्या मंदिराच्या बाहेर लावलेला आहे. हा जो कॅम्प आहे हा मोफत हिमोग्लोबिन चेक करणे, मोफत मार्गदर्शन करणे व मोफत औषधं देणे. का हिमोग्लोबिनसाठी रक्त वाढवण्यासाठी आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे आणि कशा कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, याचा हिमोग्लोबिनचा कॅम्प लागलेला आहे. तरी सर्वांनी, सर्व नागरिकांनी, भक्तांनी हा हिमोग्लोबिन चेकअपचा जो कॅम्प आहे याचा उपभोग घ्यावा. ही म्हणजे महाराजांच्या सेवेत महाराज जशी सेवा देतात तशी सेवा आम्ही देण्याचा निमित्त करतो, एक प्रयत्न आहे छोटासा, तरी सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.